माझी तुळसी रानात वनात, जागा देते तुला माझ्या अंगणात, जागा देते तुला माझ्या अंगणात. माझी तुळशीचे पान हिरवेगार, माझी तुळशीचे पान हिरवेगार, ते कृष्णाला आवडते फार, ते कृष्णाला आवडते फार. माझी तुळशी रानात वनात, जागा देते तुला माझ्या अंगणात, जागा देते तुला माझ्या अंगणात. माझी तुळशीला आल्यात मंजुला, माझी तुळशीला आल्यात मंजुला, गुंपुनिया हार वाहूया हरीला, गुंपुनिया हार वाहूया हरीला. माझी तुळशी रानात वनात, जागा देते तुला माझ्या अंगणात, जागा देते तुला माझ्या अंगणात. माझी तुळशीच्या झाल्या काड्या मोड्या, माझी तुळशीच्या झाल्या काड्या मोड्या, येतील साधू संत भरतील काड्या, येतील साधू संत भरतील काड्या. माझी तुळशी रानात वनात, जागा देते तुला माझ्या अंगणात, जागा देते तुला माझ्या अंगणात. माझी तुळशीला नाही माय बाप, माझी तुळशीला नाही माय बाप, येथील साधू संत. माझी तुळशीला नाही माय बाप, माझी या तुळशीला नाही माय बाप, दर्शनाने तिच्या हरे पाप ताप, दर्शनाने तिच्या हरे पाप ताप. माझी तुळशी रानात वनात, जागा देते तुला माझ्या अंगणात, जागा देते तुला माझ्या अंगणात.